नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व गावातील मुस्लिम समाज बांधवांनी सामंजस्य दाखवत धार्मिक ऐक्य टिकवण्यासाठी पुढाकार घेत गणेशोत्सव व ईद ए मिलाद हे दोन्ही सण एकाच दिवशी येत असल्याने कायदा सुव्यवस्थेची समस्या उद्भवू नये यासाठी ईद ए मिलाद मिरवणुकीचा कार्यक्रम 2 दिवसांनी पुढे ढकलण्याचा निर्णय घेतलाय. नारायणगाव पोलीस स्टेशन येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांच्या उपस्थितीत मुस्लिम बांधवांसोबत झालेल्या विशेष बैठकीत हा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला. ईद-ए-मिलाद दिनांक 5 सप्टेंबर रोजी साजरी होणार होती, मात्र त्याच दिवशी गणेशोत्सव साजरा होत असल्यामुळे गणेश भक्तांच्या मिरवणुका, आरती व इतर धार्मिक कार्यक्रमामध्ये अडथळा किंवा व्यत्यय निर्माण होऊ नये यासाठी मुस्लिम बांधवांनी उदारमतवादी धोरण दाखवत ईद-ए-मिलाद मिरवणुकीची तारीख गणेश विसर्जनानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच दिनांक 7 सप्टेंबर रोजी करण्यात सहमती दर्शवली आहे. या निर्णयाचे उपस्थित सर्वांनी स्वागत केले. या बैठकीला नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पोलीस शिपाई दत्ता ढेंबरे, नारायणगाव सुन्नी मुस्लिम समाज जमातीचे अध्यक्ष एजाज आतार, दादा मिया पटेल, सिद्दीक शेख, उस्मान पठाण, फकीर मोहम्मद, ग्रामपंचायत सदस्य जुबेर आतार, राज्य नागरी पतसंस्थेचे अध्यक्ष जुबेर शेख, अशफाक पटेल, तौसिफ कुरेशी, रज्जाक काझी, रियाज मनियार, जावेद पटेल, दानिश इनामदार, फारुख मोमीन, सकलेन आतार, आसिफ पठाण, शहबाज आतार, मुनीर कुरेशी यासह नारायणगाव, वडगाव कांदळी, निमगाव सावा, आर्वी पिंपळगाव येथील मुस्लिम बांधव उपस्थित होते. याच बातमीचे काही दृश्य पाठवले आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.
गणेश जयंती आणि पैगंबर जयंतीच्या सर्वप्रथम सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि पैगंबर जयंती ही आम्ही शांततेत आणि उत्साहात साजरी करू आणि साहेबांचे पण खूप खूप आभार. धन्यवाद.
सामाजिक ऐक्य जपलं जावं, सगळ्या समाजाचे लोक बाबा या ठिकाणी गुण्यागोविंदा राहावेत, कुठलाही कायदा सुव्यवस्थेत प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी आपल्या नारायणगावमधल्या आणि आजूबाजूच्या सर्व गावातील मुस्लिम बांधवांकडून या ठिकाणी काही चांगले उपक्रम किंवा चांगला निर्णय या ठिकाणी घेतले जातात. तर आज या ठिकाणी आपण ईद निमित्त पुन्हा एकदा सगळे एकत्र जमलेले आहोत. तर मागच्या वर्षी देखील आणि त्याच्या मागच्या वर्षी देखील गणपतीचा विसर्जनाचा जो दिवस होता आणि ईदचा दिवस होता, तर तो एकाच वेळी आल्यामुळं आपल्या नारायणगावमधील आणि आजूबाजूच्या सर्व गावातील मुस्लिम बांधवांनी या ठिकाणी ईदची जी मिरवणूक आहे ती गणपती विसर्जनानंतर या ठिकाणी काढण्याचं या ठिकाणी त्यांनी खूप चांगला अशी हा निर्णय घेतला होता आणि त्याचं सर्व पुण्यातच नाही तर महाराष्ट्रात त्याचं अनुकरण केलं गेलं, त्याचं कौतुक केलं गेलं. आणि पर्सनली मला SP साहेबांनी देखील त्याच्यामध्ये खूप ॲप्रिशिएट केलं की तुम्ही खूप चांगला निर्णय घेतला, तुमचं बाबा कम्युनिकेशन सर्व बांधवांसोबत खूप चांगलं आहे आणि निश्चित त्याचा आपलं बघून बाकीच्या लोकांमध्ये आता अजून डिवाइस साहेब मिटिंगला आले त्यावेळेस त्यांनी म्हटलेलं की बाकीचे विचाराधीन आहेत. विचाराधीन असणं आणि निर्णय घेणं ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. तर आपले लोक नेहमीच बाबा सगळ्यात आधी निर्णय, अजून बाकी कोणी डिक्लेअर केलेलं नाही.
आणि भारत प्रत्येक शहरात भेटून प्रत्येक याच्यात कायदा आणि सुव्यवस्था चांगली राहो आणि भारत ही महासत्ता हो ही आमची इच्छा आहे आणि साहेबासारखे साहेब सर्वांना भेटावे अशी आमची मनापासून इच्छा आहे.
ते यांना घ्या ना पुढं. दादा भाई, काय ते इकडे, इधर आओ ना, इधर आओ.